नमस्कार मित्रांनो, ग्रो विथ गुरुमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जे करतो त्याला ट्रॅप ट्रेडिंग म्हणतात आणि गोल्डमध्ये सुद्धा ट्रॅप ट्रेडिंग ही खूप चांगल्या पद्धतीने वर्क होते. मित्रांनो, ट्रॅप ट्रेडिंगवर मी पूर्ण एक आपली प्लेलिस्ट बनवणार आहे. आपलं सपोर्ट, रेजिस्टन्स आणि ट्रेंड लाईन हे सर्व ट्रॅप कसे होतात तुम्हाला हे तर माहीत असेल. सपोर्टमध्ये एंट्री कशी घ्यायची, ट्रेंड लाईनमध्ये एंट्री कशी घ्यायची आणि मुव्हिंग ॲव्हरेजवर एंट्री कशी घ्यायची. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे की यांच्या सर्वांचे ट्रॅप कसे होतात, कारण की मार्केटमध्ये आता सत्तर ते पंच्याहत्तर पर्सेंट ट्रॅप वर्क होत आहेत. कारण की प्राईज ॲक्शन सर्वांना माहिती आहे आणि बिग प्लेयर्सला सुद्धा हेच लागतं की आपण सर्व एकाच लाईनला ट्रेड केले, समजा सर्वांना माहिती आहे काही इथं ब्रेकआउट झाला आणि ते सर्वांना दिसलं तर मोठे प्लेयर तिथूनच लिक्विडिटी घेऊन मार्केट खाली घेऊन येतात. तसंच मी एक तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो मित्रांनो. जेव्हा मार्केट ह्या जवळपास ही रेड कॅन्डल होती तेव्हाच मला इथं कळलं होतं का इथं आपल्याला एंट्री भेटणार आहे, कारण की इथं एक चांगला ट्रॅप होतो आहे मित्रांनो. हे बघा, वरच्या साईडने एक ट्रेंड लाईन येते, जवळपास मार्केट इथून खाली आलं, इथं मार्केटनं पहिला रेजिस्टन्स घेतला, परत खाली कन्सॉलिडेट करून वर ब्रेकआउट केला, दुसरा रेजिस्टन्स घेतला, परत खाली येऊन डबल वर गेला, तिसरा रेजिस्टन्स, चौथ्याला मार्केटनं थोडं ब्रेक करून इथं कन्सॉलिडेट करून वरच्या साईडला ब्रेकआउट दिलं मित्रांनो. इथं नाईंटी पर्सेंट लोकांनी काय केलं, बायची पोझिशन ॲड केली आणि स्टॉप लॉस इथं लावून दिले मित्रांनो. आणि स्टॉप लॉस म्हणजे जवळ आपल्याला हे माहिती आहे स्टॉप लॉस काय असतो. इथं सेलर्स अँड बायर्समध्ये कॉम्पिटिशन झालं असेल आणि वरच्या साईडला ब्रेकआउट झालं म्हणजे इथं बायर जास्त ॲड झाली आणि ही बायर ॲड झाली आणि खालच्या साईडला त्यांचे स्टॉप लॉस आहे. आणि मार्केट कधीच सुद्धा तुम्हाला मोठे प्लेअर त्यांच्यासोबत पैसा बनवून देणार नाही मित्रांनो. ते कधी पण तुमचा स्टॉप लॉस हंट करून वर जातात. आणि इथं बऱ्याचशा जणांनी बाय केला असेल आणि स्टॉप त्यांनी वर टार्गेट लावला असेल आणि मार्केटमध्ये आपण काय म्हणतो, मार्केट आपला स्टॉप लॉस घेतं आणि तिथूनच वर जातं. तर मित्रांनो, आपण तुम्ही जे शिकलेलं आहे तुम्हाला फक्त त्याच्यात थोडा ॲडजस्टमेंट करण्याची गरज आहे आणि तीच ॲडजस्ट म्हणजे ट्रॅप ट्रेडिंग असते आणि आपण संपूर्ण ट्रॅप ट्रेडिंगवरच काम करतो मित्रांनो. हे बघा, इथं काय झालं मग, यांचे इथून मार्केटने स्टॉप लॉस घेतले आणि मार्केट इथूनच वर गेला. आपण टार्गेट इथं का लावलं आणि स्टॉप लॉस इथं का लावला मित्रांनो? हे बघा, टार्गेट इथं का लावलं, कारण की वरच्या साईडला इथं वर लिक्विडिटी होती ह्या लेवलला आणि आपण कधीच लिक्विडिटी एक्झॅक्ट टार्गेट नाही लावायचं, त्याच्या थोडं खाली टार्गेट लावायचं असतं, कारण की मार्केट प्रत्येक वेळेस लिक्विडिटी घेत नाही, त्याच्या थोडं खालूनसुद्धा जर वर जास्त लिक्विडिटी असले तर मार्केट त्या तिथपर्यंत जात नाही, त्याच्या थोडं खालूनच खाली येत असतं. तर आपण जाणून बुजून जिथं जास्त लिक्विडिटी आहे त्याच्या थोडं खाली स्टॉप लॉस लाव आपलं टार्गेट लावायचं आणि टार्गेट बुक करून घ्यायचं. आणि स्टॉप लॉस इथं का लावलं मित्रांनो, इथं सर्वांचे हे बघा, इथं सर्वांचे स्टॉप लॉस होते हे आपल्याला माहीत होतं. आणि जर का ह्या इथं जर प्रॉब्लेम असा असताना इथं प्रॉब्लेम काय आहे, इथं लगेच खाली थोडा खालीच लिक्विडिटी आहे, आपल्याला माहीत नाही मार्केट खालची पण लिक्विडिटी घेऊ शकतं. जर ही जी लेवल आहे ही जर एवढ्या खाली असती ना तर आपण स्टॉप लॉस मुळात स्टॉप लॉसच इथं लावला असता आपण, कारण की खालीसुद्धा लिक्विडिटी आपल्याला, त्यामुळे त्याच्यासुद्धा थोडं खाली स्टॉप लॉस लावा लागला आणि आपण बरोबर one is to two target complete केलं मित्रांनो. हे बघून घ्या, मी जवळपास मार्केट इथं होतं तेव्हाच मला इथे हे कळलं होतं, कारण की आपला माइंडसेटच हे ट्रॅप ट्रेडिंगवाला आहे, कारण की जे नव्वद पर्सेंट लोकं करतात ना, माझा माइंडसेटच असा आहे की मी त्यांच्या थोडं विरुद्ध विचार करतो. हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला आता एडिट करताना ते स्क्रीनशॉट टाकून देईन, कारण की मी त्यावेळेस माझं थोडं कामात होतो आणि मी त्यावेळेस व्हिडिओसुद्धा बनवू शकत नव्हतो. मित्रांनो, मी आपलं गोल्डवर संध्याकाळी रोज मी लाईव्ह येणार आहे, पण माझे सध्या सबस्क्रायबर तीस आहे, तीस किंवा एकतीस असतील जे काही ते पन्नास सबस्क्रायबर कमीत कमी लागतात लाईव्ह येण्यासाठी. तुम्हाला जर कंटेंट जर तुम्हाला महत्त्वाचा असला तर तुम्ही फॉलो करू शकता, सबस्क्राईब करू शकता मित्रांनो. असं काही नाही बळजबरी की तुम्ही सबस्क्राईबच करा. तुम्हाला काही शिकण्यासारखं भेटलं तरच सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.